सोनी मराठी या वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेतील कलाकारांनी मेट्रोकास्ट नेटवर्कच्या कार्यालयात सदिच्छा भेट देऊन दर्शकांशी मनमोकळा आणि दिलखुलास संवाद साधला.
सोनी मराठी या वाहिनीवरील गाथा नवनाथाची आणि अबोल प्रीतीची अजब कहाणी या दोन लोकप्रिय मालिकेतील कलाकार आज विविध कार्यक्रमासाठी सोलापुरात आले होते. सोलापुरातील मेट्रोकास्ट नेटवर्कला त्यांनी भेट दिली. तसंच मेट्रोकास्टच्या स्टुडिओमध्ये त्यांनी मालिका आणि भूमिकेवर बोलत दर्शकांशी संवाद साधला. सोनी मराठीवरील गाथा नवनाथाची या मालिकेत मच्छिंद्रनाथाची भूमिका साकारणारे जयेश शेवलकर यांनी आपलं यावेळी मनोगत व्यक्त केलं.
अ, सध्या जो काळ आहे मालिकांचा, त्याच्यामध्ये एखाद्या मालिकेचे दोनशे भाग होणं, तीनशे भाग होणं हा एक माइलस्टोन समजला जातो.
समजलं जातं. करेक्ट.
आणि अ, विशेष करून अशा ह्याच्यात की एक हिरो हिरोईन असं कुठलंच एक म्हणजे जो एक मसाला असतो टेलिव्हिजनचा तसा न ठेवता नऊ संत विभूती आहेत ज्यांना दाढी मिशा आहेत, भगव्या वेशात ते आहेत, असं धाडस सोनी मराठी वाहिनीने केलेलं आहे.
नाही. हो हो वेशात असते. हो.
आणि हे त्यांची कृपा तर आहेच, पण प्रेक्षकांचं पण प्रेम आहे आणि त्यांचे आशीर्वाद आहेत की त्याच्यामुळे हे नऊशे भागापर्यंत हा प्रवास येऊन पोहोचला आहे. त्यामुळे हे प्रेम जे दिलेलं आहे ते असंच ठेवा आणि बघत राहा सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसहा वाजता गाथा नवनाथांची सोनी मराठीवर.
आपण हो, प्रेक्षको स्वतः ते आवाहन करतायत, आपण पाहताच आहात, आपणही पहा, आपल्या आजूबाजूच्या लोकांनीही पहा. ही फार संस्कारक्षम अशी मालिका आहे आणि ती पाहिलीच पाहिजे असं माझं तर वैयक्तिक मत आहे. त्याशिवाय जाता जाता एक छोटासा प्रश्न त्यांना विचारतोय की मच्छिंद्रनाथ साकार करताना काही अभ्यास करावा लागला काय?
अर्थातच म्हणजे जे भक्तिसार जो ग्रंथ आहे, नवनाथ भक्तिसार जो ग्रंथ आहे म्हणा, किंवा असे विविध स्थळं आहेत, नाथांची समाधीस्थळं आहेत, जिथे जाऊन काही भेटी घेट भेटी जर आपल्याला देता आल्या, तिथल्या लोकांच्या ज्या काही मौखिक परंपरेत ज्या काही कथा आहेत त्या काही त्याचा अभ्यास करता आला तर ते ते नटाचं कामच आहे, ते आपण केलंच पाहिजे.
हो. हो, अगदी बरोबर. पुन्हा एकदा एक छोटंसं आवाहन करावं.
नाही तेच की तुम्ही जे बघत आहात ते बघत राहा, प्रेम करत राहा.
हो. हां.
सोमवार ते शनिवार सोनी मराठीवर गाथा नवनाथांची बघत राहा.
हो. तर याच मालिकेतील गोरक्षनाथ तथा महादेवाची भूमिका साकारणारे नकुल घाणेकरांनी दर्शकांशी संवाद साधला.
दोन भूमिका करतोय. मी या मालिकेच्या पहिल्या एपिसोडच्या पहिल्या सीनच्या पहिल्या डायलॉगपासनं या मालिकेत आहे आणि तेव्हा मी महादेवांची भूमिका करत होतो आणि साधारण सहा सात महिन्यानंतर मला गोरक्षनाथांची भूमिकासुद्धा कराल का अशी विचारणा झाली.
अरे वा.
मला असं वाटतं की असं अ, अशी संधी मिळण्यासाठी भाग्य लागतं आणि सोनी मराठी वाहिनीने अ, ही संधी उपलब्ध करून दिली आणि एवकडी प्रोडक्शन्स म्हणजे आमचे संतोष अयाचित सर यांच्यामुळे आम्हाला अ, अ, हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे. आणि अनेक वर्ष मी स्वतः एक कथक नर्तक असल्यामुळे मी महादेवांची म्हणजे नटराजांची पूजा आम्ही करतच असतो, सगळेच शास्त्रीय नर्तक करतात आणि साक्षात त्यांची भूमिका अ, करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
अच्छा, साकारायला मिळते. हो,
आणि असं म्हणतात की अ, गोरक्षनाथांना शिवगोरक्ष असं म्हणतात, कारण ते सुद्धा महादेवांचे अ, स्वरूप आहेत, अवतार आहेत.
अच्छा, अवतार.
तर अ, असं काहीतरी करायला मिळणं खूप मला असं वाटतं भाग्याची गोष्ट आहे. आणि अ, काहीतरी चांगलं केलं असेल, पुण्य असेल, अभ्यास केला असेल, त्यामुळे करायला मिळालं.
अ,
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे ही मालिका बघतात. अ, अध्यात्मावर असलेली एक मालिका आहे ज्यात आपल्या संस्कृतीशी निगडीत, अ, गुरुशिष्य परंपरेशी निगडीत आपल्याला बरंच काय काय अ, समजतं. मला स्वतःला ही मालिका मिळाल्यावर ना नाथ परंपरेबद्दल बरंच काय काय कळलं आणि मला असं वाटतं की अ, आजच्या युवा पिढीला अ, नाथ परंपरेबद्दल किंवा गुरुशिष्य परंपरेबद्दल त्याच्या डेप्थबद्दल कळणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे मोठं काम सोनी मराठी करत आहे, त्यामुळे पाहायला विसरू नका रोज संध्याकाळी साडेसहा वाजता सोनी मराठी वाहिनीवर गाथा नवनाथांची.
हो, अगदी बरोबर. त्यानंतर अबोल प्रीतीची अजब कहाणी या सोनी मराठी वाहिनीवरील मालिकेतील राजवीर अर्थात अजिंक्य राऊत यांनी विचारलेल्या प्रश्नांची दिलखुलास उत्तरे दिली.
मानतो. तर मला त्यावेळेला अशी वेळ आली होती इंजिनिअरिंग नंतर की मला असं वाटत होतं की कोणीतरी मला बोलवतंय मुंबईमध्ये, तर आता तरी मला तिथे जाऊ द्या असं.
क्या बात.
सुदैवाने माझ्या घरच्यांनी कधी अपोज केला नाही. आणि सो प्रत्येक छोट्या शहरातल्या मुला मुलींना मला हे सांगायचं आहे की चांगल्या होतकरू, मेहनती आणि टॅलेंटेड लोकांची लोकांना गरज आहे. सो तुम्ही जर स्वप्न पाहू शकता तर ते साकारण्याची हिंमत करून जस्ट प्रयत्न नक्की करा की पुढे पश्चाताप तुम्हाला होणार नाही की तुम्ही प्रयत्नही नाही केले.
अगदी अनुभवाचे बोल आहेत अजिंक्यचे. तर सोनी मराठीवर ही लोकप्रिय मालिका सुरू आहे. या लोकप्रिय मालिके ह्या लोकप्रिय मालिकेतील अजिंक्य हे एक मोठं पात्र आहे, लीड पात्र आहे. तर आमच्या दर्शकांसाठी अजिंक्य काय सांगतात ऐकूयात.
दर्शकांना मी हेच म्हणेन, खूप मेहनतीने अख्खीच्या अख्खी टीम एकत्र येऊन तुमच्यापर्यंत तुमचं मनोरंजन करण्यासाठी पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करतो. अबोल प्रीतीची अजब कहाणी नावाची ही मालिका, हिचं शीर्षक जितकं छान आहे, जितकं इंटरेस्टिंग आहे, तितकेच इंटरेस्टिंग याचे एपिसोड्स असावे असा प्रयत्न आमचा नेहमी असतो, जी तुम्हाला पाहायला मिळेल सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता सोनी मराठी या वाहिनीवर.
तर याच मालिकेतील मयुरी अर्थात जान्हवी तांबट हिने प्रेक्षकांशी भरभरून संवाद साधला.
डबल रोल असेल किंवा असं काहीतरी, पण नाही, भाऊसाहेबचा रोल करायचा होता, मुलग्याचा रोल करायचा होता, जो मी आयुष्यात कधी नाही केला, साध्या स्किटमध्ये नाही, कधी नाटकांमध्ये नाही, not even in dance.
आणि मला खूप दडपण आलं होतं की मी हे कसं करू शकते. जवळजवळ माझं झालेलं की मी नाही करू शकत, बट आमचे director sir Ajay Mayekar sir, त्यांनी मला हा कॉन्फिडन्स दिला की तुझं ऑडिशन मी घेतलंय, मी पाहिलंय, तू करू शकतेस. आणि तिथे मी अजून बूस्ट झाले आणि फायनली मला मयुरी आणि भाऊसाहेब असा हा रोल मिळाला. आणि तयारी करायची म्हटली तर खूप अभ्यास करावा लागला मला या गोष्टींसाठी. सरांनी मला वेळोवेळी सांगितलं की मी कुठल्या पद्धतीने मुलांना कसं ऑब्झर्व करते, कसे बसतात, ते कसे चालतात, इवन बॉडीगार्ड, बॉडीगार्डची बॉडी लँग्वेज काय असली पाहिजे, जास्त हातवारे नाही करणार, कारण का मयुरी हातवारे करणारी मुलगी असते खूप जास्त बोलताना, पण बॉडीगार्ड करताना ते पटकन सांभाळणं, या गोष्टी.
हो.
सो मी अजूनही भाऊसाहेब शिकतीये, रोज शिकतीये, नव्याने शिकतीये, कारण भाऊसाहेबच्या सुद्धा आता खूप लेयर्स दिसायला लागले आहेत. भाऊसाहेब जेव्हा कळतंय की राजवीरच्या आयुष्यात अजून एक मुलगी येते, सो तेव्हाचे तिचे वेगळे लेयर्स ॲज अ भाऊसाहेब असताना ती एक्सप्रेस करू शकत नाही राजवीरच्या समोर. सो या सगळ्या गोष्टी मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत शिकते आहे आणि मी अजून शिकणार आहे, अजून छान माझी भूमिका लाईक मयुरी आणि भाऊसाहेब या करणार आहे.
त्याचबरोबर यामिनीची निगेटिव्ह शेडची भूमिका साकारणाऱ्या दीप्ती केतकरांनीही प्रेक्षकांसमोर आपलं मन मोकळं केलं.
सर, मला अजिबात या क्षेत्रात यायचं नव्हतं. मी एक क्लासिकल डान्सर आहे, भरतनाट्यम, आणि मला कोरिओग्राफर व्हायचं होतं. तर त्याच्यासाठी माझं पूर्ण अट्टहास आणि सगळं शिक्षण, म्हणजे मी मास्टर्स ऑफ फाईन आर्ट्स केलं आहे भरतनाट्यममध्ये, नालंदा नृत्यकला महाविद्यालयातून, मुंबई विद्यापीठ.
अच्छा, नाईस.
आणि माझे क्लासेस होते, करायचं होतं, तोच अट्टहास होता. आत्ताही माझं तितकंच प्रेम आहे माझ्या नृत्यावर आणि क्लासिकल डान्सवर मेन म्हणजे. पण कसं असतं ना, नशिबात आणि महाराज आणि स्वामींना जे हवं होतं, तर मी या क्षेत्रात आले.
ते
बालकलाकार म्हणून चेहरा जरा बरा होता आणि डान्सचा सपोर्ट असल्यामुळे अभिनय चांगला व्हायचा. आपलं मलाही कळायचं नाही की माझा चेहरा कसा हलतोय आणि तो कसा दिसतोय स्क्रीनवर. तर मिळत गेलं काम एका मागोमाग एक. मी आजच माझ्या कलाकारांना सांगत होते की मी खूप कमी ऑडिशन्स दिले, खूप कमी फोटोशूट्स केले, कारण तेव्हा खूप महाग होतं ना हे सगळं सर.
हो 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 हो
तर पण आहे ना, वर्ड टू वर्ड माउथनेच मला मिळत गेलं काम आणि त्याच्यातच मी पुढे गेले. त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद होता आणि तसंच माझं फक्त एक अट्टहास आहे की मी प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं प्रेक्षकांसमोर आणलं पाहिजे. तर जेव्हा मी निवडते कुठलेही पात्र, तर बाकी सगळं तर इम्पॉर्टंट असतं, प्रोडक्शन, पैसे सगळं, पण मला कितपत मजा येते.
हो हो हो
कारण मी म्हणजे एकदम प्राऊडली सांगेन की मी टेलिव्हिजन हे क्षेत्र, म्हणजे आता चित्रपट पण आलेच आहेत बरेचसे, पण टेलिव्हिजन कसं ना घराघरात पोचतं, प्रेक्षकांच्या घरात तुमच्यापर्यंत मी पोचते.
हो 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 हो
तर मी खूप प्राऊडली सांगते की अरे मी टेलिव्हिजन आर्टिस्ट आहे. तर त्याच्यासाठी मी पूर्ण माझा अट्टहास आणि पूर्ण माझी मेहनत असते की प्रत्येक कॅरेक्टर मी कसं वेगवेगळ्या पद्धतीने करेन. कारण आम्ही दीड, दोन, तीन, आता गाथा नवनाथाची ते तीन वर्ष करतायत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
हो हो हो
तर पूर्ण जीव ओतून करतो. तर हाच माझा प्रवास असाच राहिला म्हणजे, आणि तो असाही पुढेही असाच राहील मला वाटतं लवकर.
अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा विशेष संवाद संपन्न झाला. या सर्व कलाकारांच्या मुलाखती उमाकांत चौंडे यांनी उत्कृष्टपणे घेतल्या. तदनंतर या सर्व कलावंतांचा मेट्रोकास्ट नेटवर्कच्या वतीनं जनरल मॅनेजर संतोष पर्वतराव तसंच बसवराज बिराजदार आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांचं संयोजन आणि नियोजन सोनी मराठीकडून साईनाथ पै आणि ओमकार चांदे यांनी केलं. सर्वच कलाकारांनी मेट्रोकास्ट नेटवर्कचे आभार मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचं चित्रीकरण रविकांत पवार यांनी केलं होतं.